नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे छत्तीसगड येथील जमशेदपूर जिल्ह्यातील बगीचा पोलीस ठाण्याच्या हद्दीत या परिसरात राहणारी एक महिला होती. तिचे नाव माया असे होते आणि पतीचे नाव सुरेश. सुरेश आणि मायाचं काही वर्षापूर्वी लग्न झालं होतं. त्यांना दोन मुले देखील होते. त्यांचा अत्यंत सुखी संसार सुरू होता. मात्र एक दिवस वाईट काळ आला आणि तिच्या पतीचे निधन झालं आणि ती एकटी पडली. तिला नेहमी आपल्या पतीची आठवण यायची. पतीच्या आठवणीने काय करावे तिला काही कळत नव्हते. तरीही ती आपल्या दोन मुलांचा सांभाळ करत होती. माया ही दोन मुलांचा सांभाळ करत असताना तिचे एका विष्णू नावाच्या पुरुषाबरोबर ओळख झाली. ओळखीचे रूपांतर मैत्रीमध्ये झाले आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. त्या विष्णूने तिला गोडगोड बोलून लग्न करण्याचं आश्वासन दिलं. ती विधवा होती. तिलाही वाटलं आपल्याला कोणाचा तरी सहारा हवा. त्यामुळे तिनेही त्याच्यावर विश्वास ठेवला. आपल्या मुलांचा सांभाळ करत आहे आणि लग्न देखील करत आहे. त्यावेळी तिला वाटलं आता आपलं आयुष्य सुखमय होईल. म्हणून मायाने विष्णूवर पूर्ण विश्वास ठेवला. लग्न करण्याआधीच दोघांनी अनेक ठिकाणी जाऊन शरीरसंबंध ठेवले. हे सर्व सुरू आहे, ही गोष्ट कुणाला काहीच सांगू नको असे विष्णू म्हणाला. जेव्हा आपण लग्न करू तेव्हा सर्वांना माहीतच होईल असं आश्वासन देखील त्यानं त्या महिलेला दिलं. असे म्हणत विष्णूने लग्नाआधीच मायाबरोबर सतत शरीरसंबंध प्रस्थापित केले. तिच्यासोबत वारंवार हा प्रकार सुरू होता. ती विधवा महिला गर्भवती झाली. त्यावेळी मायाने विष्णूला म्हटले, मी आता गर्भवती झालेली आहे. आता आपल्याला लग्न करावे लागणार आहे. मात्र लग्न केलं नाही तर ही गोष्ट समाजापुढे येणार आहे आणि लोकांना समजणारच आहे. मात्र विष्णूला मायाशी लग्न करायचे नव्हते. त्याने तिला स्पष्ट सांगितलं, तू गर्भपात करून घे, लग्न झाल्यानंतर हे सगळं करू असं सांगितलं. त्या महिलेने त्याच्यावर पुन्हा विश्वास ठेवला आणि तिने गर्भपात केला. मात्र विष्णूने तिच्याशी लग्न केलं नाही. मे दोन हजार पंचवीसमध्ये विष्णूने तिला न सांगता दुसऱ्या एका महिलेसोबत लग्न केलं. त्यानंतर त्याने आपला संसार सुरू केला. जेव्हा मायाला त्या गोष्टीची माहिती मिळाली, त्यानं तिला गर्भवती केलं आणि लग्नाचं आश्वासन देऊन वारंवार शरीरसंबंध प्रस्थापित केले. त्याने आपल्याला धोका दिलेला आहे. दुसऱ्या महिलेशी लग्न करून संसार थाटला आहे. त्यावेळी मायाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिने तात्काळ जवळच असलेलं बगीचा पोलीस ठाणे गाठलं आणि घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन आरोपीला तात्काळ ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. मात्र पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला आणि त्याने संपूर्ण घटनाक्रम सांगितला. पोलीस त्याच्यावर कारवाई करत आहे. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. या कलयुगात महिलांवरील अत्याचार दिवसेंदिवस वाढत चालले आहे. महिलांनी डोळे झाकून कुणावरही विश्वास ठेवू नये. अशा पुरुषापासून महिलांनी सावध राहायला पाहिजे. गोड गोड बोलून महिलांना आपल्या जाळ्यात ओढतात.
आणि तिच्याशी शरीरसंबंध प्रस्थापित करतात आणि मन भरलं की सोडून देतात. अशा पुरुषावर कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा अशा घटना घडणार नाही. पती मरण पावल्यानंतर एकटी पडल्यापेक्षा दुसरं लग्न केलेलं बरं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.